सोलापूर महानगरपालिकेकडून पुरवठा करण्यात येणाऱ्या पाण्यास जरी पिवळसर रंग येत असला तरी हे पाणी पिण्यायोग्य आहे, मात्र खबरदारी म्हणून हे पाणी गाळून उकळून प्यावं असं आवाहन करण्यात आले आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येतं की सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या टाकळी इंटेकवेल इथं येणारं कच्चं पाणी हे कमी गुणवत्तेचं असल्यानं शुद्धीकरण प्रक्रिया झालेलं पाणी नागरिकांपर्यंत पोहोच झाल्यानंतर पाण्याला फिकट पिवळसर रंग येत आहे. भीमा नदीतून येणाऱ्या कच्च्या पाण्याची पाहणी करण्यात आली असता पाण्यामध्ये सूक्ष्म अल्गीचं प्रमाण जास्त दिसून आलं. यावर्षी कमी पाऊस झाल्यानं उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं नसल्यानं आणि ओव्हरफ्लो न झाल्यामुळं धरणात पाणीसाठा कमी आहे, त्यामुळं शेवाळाचं प्रमाण वाढलं आहे. पूर्वीचंच पाणी धरणात साठून राहिलं असल्यानं तसंच औज बंधारा देखील ओव्हरफ्लो न झाल्यानं पाण्यात सूक्ष्म अल्गींचं आणि सस्पेंडेड पार्टिकल्सचं प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या 8 दिवसांपासून तापमानात वाढ झाल्यानं पाण्यातील सूक्ष्म अल्गीचं प्रमाण वाढल्यानं पाण्याच्या गुणवत्तेबाबत शासकीय प्रयोगशाळेत तपासणी केल्यानंतर हे पाणी पिण्यायोग्य असल्याचं निदर्शनास आलं आहे. पाणी जरी पिण्यायोग्य असलं तरी खबरदारी म्हणून नागरिकांनी पिण्याचं पाणी गाळून उकळून प्यावं असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.